गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरचे स्वागत करतोय. सर्व विद्यार्थ्यांकरिता ग्रामीण आणि शहरी भागातील जे होतकरू तरुण आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, जाहिरातीची वाट बघताय, या एन आर एच एम भरती अंतर्गत सात हजार एकशे किती आहेत सत्तावीस पदांची पदभरतीकरिता जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. जसं न्यू अपडेट आपल्यापर्यंत आलेला आहे, ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत त्या बघणार आहोत आपण. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत ANM, GNM, स्टाफ नर्स आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, clerk या सर्व पदांचा या ठिकाणी जाहिरातीमध्ये समावेश असणार आहे. जे अपडेट आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत मी सांगणार आहे, त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा. तसे आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत जे वेगवेगळे पदे ANM, GNM असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर, एमपीडब्ल्यू, आरोग्य सहाय्यक, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक या पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस पंधरा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे अवघे दोन ते तीन दिवस झालेले आहेत, क्लास सुरू झालेले आहेत बेसिक पासून. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिली जाणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. जे अपडेट आलेले आहे ते बघूया आपण. राज्यात एन आर एच एम ची छत्तीस हजारापैकी सात हजार पदे रिक्त आहेत. बघा काय काय सांगितलेलं आहे. विदर्भामध्ये तर रिक्त पदांचा डोंगर उभा राहिलेला आहे. यामध्ये डिटेलमध्ये देतोय मी. ग्रामीण भाग आणि असुरक्षित गटातील नागरिकांना परवडणारी जे वैद्यकीय सेवा आहे, दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी म्हणून सार्वजनिक आरोग्य विभागाचा इंडेक्स कमी असणाऱ्या राज्यात आंतर राष्ट्रीय आरोग्य ग्रामीण आरोग्य अभियान म्हणजे एन आर एच एम अंतर्गत राबविण्यात येते, परंतु मनुष्यबळाअभावी ही अभियान सलाईनवर आहेत. राज्यात छत्तीस हजार पदे मंजूर असून त्यातील सात हजार एकशे सत्तावीस पदे आज घडीला रिक्त आहेत. विदर्भ आणि आदिवासी बहुल जिल्ह्यातील रिक्त पदांची आकडेवारी डोळे विस्पार विस्फारणारी आहे. ही कंत्राटी पदे असली तरी सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत आरोग्य व्यवस्थेचा समतोल राखण्यासाठी महत्वाची भूमिका बजावतात. यामध्ये ANM, staff nurse, GNM, L L V, lab technician, dialysis technician, X-ray technician, E C G technician, medical officer, त्यानंतर anaesthesia specialist, gynaec, staff nurse, attendants, pharmacist, pharmacy officer, medical officer, AYUSH, paediatrician paediatrician physician, AYUSH, त्यानंतर डेंटल टेक्निशियन व इतर पदांचा यामध्ये समावेश आहे. यातील बहुतांश पदे ही जिल्हा परिषदेने जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर व जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय तसेच जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयामार्फत भरण्यात येतात. अकरा महिन्याची कंत्राटी पदे असली तरी नंतर सेवेला पूर्णविराम या ठिकाणी मिळतोय, तर हे ब्रेक देत सेवा पूर्ववत केली जाते. परंतु या पदांना मनुष्यबळ मिळत नाही किंवा पदभरती प्रक्रिया राबवण्याची कासव गती आहे, म्हणजे कासवाच्या प्रमाणे एकदम हळूवारपणे दोन दोन दोनशे तीनशे पदे या ठिकाणी फक्त भरली जातात. ही बाब अस्पष्ट आहे. तर एकट्या विदर्भामध्ये अठराशे चार पदे रिक्त आहेत. याशिवाय आरोग्य विभागाच्या आठ मंडळामध्ये चार पदे, मनपाच्या अखत्यारीत दवाखान्यामध्ये दोनशे दहा पदे, एफ डब्ल्यू टी सी मध्ये अठरा पदे, एस टी डी सी मध्ये एकोणीस, एस एच एस मध्ये रुग्णालयामध्ये नऊशे नऊ पदे रिक्त आहेत. ठाणे जिल्ह्यात तीनशे बेचाळीस, रायगडमध्ये दोनशे दहा, पालघरमध्ये एकशे चोवीस आहेत. त्यानंतर बघा काय काय दिलेलं आहे पुढं. धुळ्यामध्ये नव्याण्णव, नंदुरबार एकशे बावन्न, जळगावमध्ये एकशे एकाहत्तर, अहिल्यानगर दोनशे त्रेसष्ट आणि पुण्यामध्ये सर्वात जास्त तीनशे त्र्याहत्तर रिक्त पदांचा यामध्ये समावेश आहे. आदी आदिवासी बहुल जिल्ह्यांची स्थिती नाजूक आहे. म्हणजे उल्लेखनीय म्हणजे आदिवासी जिल्ह्यामध्ये पालघर, नाशिक, पुणे, ठाणे, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यात रिक्त पदांची सर्वाधिक संख्या आहे. त्यामुळे नियमित कर्मचाऱ्यावरती कामाचा अतिरिक्त ताण येत असून कुपोषण मुक्ती व शासनाच्या आरोग्य योजना राबवण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा निर्माण होत असल्याचा संघटनेमार्फत सांगण्यात आलेला आहे. विदर्भातही रिक्त पदाचा डोंगर उभा राहिलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये एकशे सहा, यामध्ये A N M, G N M, staff nurse, M P W, S I सर्व पदांचा समावेश आहे. ओके, अमरावती तीनशे एकोणपन्नास, बुलढाणा दोनशे अठ्ठावीस, वाशिम एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे अठरा, यवतमाळ एकशे बावीस, नागपूर एकशे त्रेसष्ट पदे भरली जाणार आहेत. वर्धा त्रेचाळीस, भंडारा एकशे एक्केचाळीस, गोंदिया एकशे एक्क्याण्णव, चंद्रपूर दोनशे चार, गडचिरोली दोनशे एकोणचाळीस असे एकूण अठराशे चार पदे फक्त एकट्या विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. तर हे सर्व लवकरात लवकर मनुष्यबळाचा अभाव आहे, पदभरतीकरिता लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा आणि ही पदभरती लवकर करण्यात यावी. तर याचे जे अपडेट आलेले आहे सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत, कालच तुम्ही न्यूजवरती किंवा पेपरला रीड केलं असेल तर मंत्री किंवा टेलिग्राम चॅनलला त्यांचा व्हिडिओ बघितला असेल, आरोग्य मंत्र्यांचं जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आरोग्य विभागांतर्गत बावीसशे पदांची भरती राबवली राबवली जाणार आहे. तर तुम्हाला काय करायचंय, सर्वात महत्वाचं आहे की बॅचेस ज्या स्टार्ट झालेल्या आहेत त्या आपण यामध्ये A N M, G N M असेल, स्पेशल मेंटरशिपची स्वच्छता निरीक्षकची बॅच असेल, स्टाफ नर्स, फार्मसी ऑफिसर असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटची तर चालूच आहे. तर या सर्व बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत, केलेल्या आहेत. तर याकरिता आपल्याला योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे, कारण तर एकदा परत परत असे चान्सेस येणार नाही. परत एकदा एकदा जाहिरात आल्यानंतर त्यानंतर दोन ते तीन वर्ष जाहिरात येणार नसते. तर आपल्याला आतापासूनच प्रिपरेशन करायचे आहे. त्याकरिता तांत्रिक विषयासहित या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये आपण तुम्हाला पर्सनल गायडन्सची म्हणजे स्पेशल मेंटरशिपची बॅच आहे, ज्या रेग्युलर बॅच आहेत त्यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल करून दिली जाणार आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एन आर एच एम अंतर्गत जी पदे भरली जाणार आहेत त्या सर्व बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला फक्त अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ओके, आपल्याला जे अपडेट दिलेली आहे एन आर एच एम अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत ज्या पदं भरली जाणार आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर पण करायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Thank you.